मी अजून माझ वावरमा कुदेल नाही, फक्त आड चासनी तोर कापी राहिनो. आई ठोकी टाकीन दाय पुरतं साधन होईना का मग माझ वावरनी कपाशी येसू. हा, मायबापना संस्कार चांगला राहणार ते पोरे चांगला जन्माले. तसे एक पोरग चोरट होतं, चोरट चोऱ्या करे, दाखलपण पायी चोऱ्या करान सवय, दाखलपण पायी चोऱ्या करान सवय पडी गी. नेमकं लगीन करान वयमा होणं त्याला बायको बी भेटणी, नेमकी ती बी चोरटीच भेटणी. हाव, भाऊ बी चोऱ्या करे, ती बहीण बी चोऱ्या करे, पण ती बहीण दाखल्या चोऱ्या करे. अशा गलीमाई चालता चालता कोणा डबा डुबा पडेल राहत का त्या उपाडली. हा, ते दोन्ही चोर आहेत म्हणल्यावर यासना पुढे संत जन्माला येईन का? हा, दोघं चोरटे आहेत हा, यांच्या पोटी साधू जन्माला येईन का? आता नेमकं त्या पोरीला दिवस गेले, दिवस गेल्याच्या नंतर बाळंतपणाची वेळ जवळ आली, डिलिव्हरीसाठी दवाखान्यात नेलं गुरुजी. दवाखान्यात नेलं, पोरगीला टेबलावर लेटवलं, डॉक्टर साहेबांनी चेक केलं. डॉक्टर म्हणे, आई पोरगी काही नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, शिजर करणं पडीन म्हणे. आता शिजर करावं लागेल. शिजरही झालं, बाळ जन्माला आलं, पण बरेच दिवसाच्या नंतर लक्षात आलं पोरगं काही मूठ सोडना. बाकीना म्हाताऱ्या म्हणे, अहो पोऱ्याना हातमा काहीतरी खराबी शे म्हणे, पोरगा मूठ का बर सोडत नाही, मूठ का बर वायल शे. बराच डॉक्टरसले देखाड, वैद्यसले देखाड, शेवट शेवट भगतसले बी देखाड, पण पोरग काही मूठ सोडे नाही. एक सुज्ञ बाबा होतात, एक सुज्ञ बाबा होते आमचे खाकुर्डीचे ब्राह्मण बाबासारखे. म्हणे, जा रे आडे वैद भगत करापेक्षा एखादा मानसरोग तज्ञकडे देखाडाला म्हणे. आता मानसरोग तज्ञ डॉक्टरांकडे नेलं पोराला. हो, ते 2-4 महिन्यानं लेकरू टेबलवर झोपेल होतं. डॉक्टर हुशार होता. डॉक्टरना गयामा सोनान चेन होती 2 तोयानी, 2-3 तोयानी चेन होती. ती चेन अशी काढीन पोऱ्याना समोर तीन फिराई. पोऱ्यानी पटकनी बंद मूठ सोडली आणि पटकन चेन धरी. पण जवळ चेन धरी ना तो त्यांना हातमाय 5 ग्रॅमनी अंगठी पडणी. तपास करा. त्याच अशी दवेनं शिजर करता करता नर्सना हातमाय उपाडी येल होती त्या भाऊनी. हाव कसाना परिणाम आहे? कशाचा परिणाम आहे यो?